कोपरा येथे घराला आग लागून 3 लाख रुपयाचे नुकसान. बातमी. पुसद, कोपरा. पुसदपासून जवळच असलेल्या कोपरा ब येथे 24 डिसेंबरच्या रात्री 11 वाजताच्या दरम्यान घराला आग लागून विधवा महिला देवकाबाई हरी राठोड, वय 45 वर्षे, यांचे 3,02,000 रुपयाचे नुकसान झाले आहे. सविस्तर वृत्त असे की 24 डिसेंबरच्या रात्री 11 वाजताच्या दरम्यान सदर घराला अचानक आग लागून या घरातील संपूर्ण साहित्य जळून नुकसान झाले आहे. सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही. सदर आगग्रस्त कुटुंब अत्यंत गरीब असून या कुटुंबामध्ये चार मुली व एक मुलगा. मुलीचे लग्न झालेले असून मुलगा शिक्षण घेत आहे, परंतु घरातील सर्व शैक्षणिक व आर्थिक जीवनावश्यक कागदपत्रे जळून खाक झाले आहेत. परंतु सदर आग कशामुळे लागले हे अजूनही कळू शकले नाही. सदर कुटुंबाचे आर्थिक नुकसान झाल्याने त्यांना शासनातर्फे आर्थिक मदत मिळावी अशी त्यांच्या कुटुंबाने शासनाकडे मागणी केली आहे. समता न्यूज मराठीसाठी ग्रामीण वार्ता, पुसद.